नमस्कार, Ekmat live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. चोरट्याने दोन मिनिटात मोटरसायकल केली लंपास. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते आठच्या दरम्यान पुसद बसस्थानक परिसरातील सौरभ ऑनलाईन सेंटरजवळ संतोष मंगू राठोड वय पंचावन्न वर्ष हे आपली स्प्लेंडर मोटरसायकल उभी करून झेरॉक्स काढण्यासाठी गेले असता चोरट्याने पाळत ठेवून मोटरसायकल लंपास केली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. संतोष मंगू राठोड यांनी पुसद शहर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली आहे. संतोष मंगू राठोड हे पुसद न्यायालयातील वकील ॲडव्होकेट दिनेश राठोड यांचे वडील आहेत. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशन करीत आहे.
इंजेक्शन टोचा सापडलं की.
मोकळं करा त्याला.
हा.
बघ, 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 कसं उभं राहिले, ऍक्शन उभं राहिले तिथे.
ऍक्शन म्हणजे ते सगळ्यात श्रीमंत तेच आहे ना.
सब ग्रुप पे
हा, आता कुठं चाललं? तिकडे चाललं.
लय कुठं नाही करला.
आणि ध्रुव व्हिडिओ बी लागतो.
हम्म.
अरे मग हे
हे दाखवा तुम्ही आता पोलीस स्टेशनला.
क्या
पोलीस स्टेशन व्हिडिओ स्क्रीन काढा.
हाँ, वो नंबर
हे बाबा
हे व्हिडिओ दाखवा.
कार्ड
आणि त्या पा बसलं इथं एका एका मिनिटात चाललं.
आता तिकडून कुठं गेले ते सकाळच्या कॅमेरा दिसेल.
तो पोलिस कॅमेरा माझा असो.
त्याच्यात तर क्लिअरिटी येते,
रश्शा आम्हाला आपल्या.
हा, त्याच्यात क्लिअरिटी त्यांना सांगितलं.
याच्यात तरी नाही.
रसिककडे जर गेला असेल तुफानकडे तर शंभर टक्के आलं म्हणे.
नाही.
एवढी औषध मेडिकल
नाईक चौकात जर आलं म्हणे, ते नाईक चौकात बी येते म्हणे. पण हे मधातून जर गेलं ते थोडी अवघड आहे.
हा, ती दुकानात चालली, आपल्या दुकानात गेली गाडी.
मजा मजा मुझे जाऊ. हे औषध मेडिकल मोठा कॅमेरा आहे ना,
आपल्या दुकानात गेली गाडी ती.
हा.
औषध.
हे बघ, चालू केली.
ते आता त्याला बोलूनच आलो मी, ते उद्या अकरा वाजता तुमचं फोन देतो मी.
एक किक मध्ये चालू करते ते.
मी आता ते पृथ्वीराज वगैरे ते ते जनसंघर्ष बँकेच्या विषयी तिथं गेले ते सगळे पोलीस स्टेशनला.
हा, गेली, झाली चालू.
लय गर्दी आहे तिथे.
हो, लईच गर्दी आहे. मी त्याला विचारायला विचारलं नाही का.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.